रात्री गुन्हे दाखल केले. त्या गुन्ह्याचं स्वरूप काय आहे याची माहिती घेण्याकरता आणि त्याचबरोबर ज्या स्टुडिओमध्ये अनधिकृतपणे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, देशातील उद्योगपती, वरिष्ठ पत्रकार आणि त्याचबरोबर आमच्या राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख श्री एकनाथ शिंदे साहेबांबद्दल ज्या पद्धतीनं काही चित्रीकरण केलं जातं आणि चित्रीकरण तीन जानेवारीला केलं जातं, परंतु काल ते पब्लिश केलं जातं, याच्यामध्ये काय राजकारण आहे याची सखोल चौकशी पोलिसांनी करावी अशी विनंती करायला, अशी सूचना करायला मी पोलीस स्टेशनला गेलो होतो. आणि त्याचबरोबर मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांना सुद्धा मी सूचना केलेल्या आहेत की अशा पद्धतीनं खार सारख्या भागामध्ये जर कुठल्याही एखाद्या स्टुडिओमध्ये देशाच्या पंतप्रधानांविषयी किंवा देशाच्या अन्य लोकप्रिय व्यक्तींविषयी काही चित्रीकरण केलं जात असेल आणि ते पूर्ण स्टुडिओ जर अनधिकृत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करायला हवी, या मताचा मी आहे आणि त्या माध्यमातून त्यांना सूचना केलेल्या आहे. तर मुंबई महापालिकेच्या आयुक्ताने ताबडतोब आजच्या आजच त्यावर कारवाई करण्याची जी सूचना आहे संबंधित सर्व अधिकाऱ्यांना दिलेली आणि त्या पद्धतीने आज ती कारवाई होईल.
सरनाईक साहेब, पण
हा जो कामरा नावाचा जो व्यक्ती आहे तो विकृत आहे आणि ते विकृतीचं चित्रीकरण तो करतोय आणि संविधानाची प्रत घेऊन परत ही अशी घटना घडल्यानंतर सुद्धा तो एक व्हिडिओ प्रकाशित करतो की मला संविधानानं, लोकशाहीनं ह्या पद्धतीचे मला काहीही बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. मला एक गोष्ट सांगा की भारतीयातील कुठली व्यक्ती जर प्रशांत जो कोरटकर आहे त्याविषयी अशा प्रकारचं जर संविधानाची प्रत घेऊन चुकीच्या प्रकरणी वक्तव्य करत असेल तर आम्ही तरी ते मान्य करू का? त्यामुळे अशा प्रकारची जी विकृती आहे ती विकृतीला ताबडतोब ठेचलं गेलं पाहिजे आणि जो जिथे असेल तिथे त्याला अटक केली पाहिजे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार तो पॉंडेचेरीला पळालेला आहे, परंतु पॉंडेचेरी पोलिसांशी सहकार्य करून सुद्धा त्याला ताबडतोब मुंबईला खार पोलीस स्टेशनला आमचे मुरजी पटेल यांनी जो गुन्हा म्हणजे खरं तर एमआयडीसी पोलीस स्टेशनला आहे, परंतु तो खाल खार पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आला आहे, तर ताबडतोब त्याला अटक करावी अशी मागणी मी ह्या पक्षाचा प्र मंत्री म्हणून किंवा पक्षाचा पदाधिकारी म्हणून पोलिसांना केली.
परंतु जी तोडफोड करण्यात आली आहे, विरोधकांचं असं म्हणणं आहे की सत्ताधारी पक्षाची लोकच अशा पद्धतीनं जर कायदा हातात घेत असेल तर त्यांना गुंड म्हटलं.
नाही, कुठल्याही कुठल्याही तोडफोडीचं समर्थन आम्ही करणार नाही, किंबहुना ते अयोग्यच आहे असं माझं मत आहे. परंतु शेवटी ही विकृती आहे, त्या विकृतीला जर वेळेवर ठेचलं गेलं नाही तर ही विकृती अजूनही ह्या मुंबईचं शांत असलेलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करेल. आणि शेवटी आम्ही सुद्धा मंत्री नंतर आहोत, परंतु एक शिवसैनिक म्हणून आधी आहोत. आमच्या पक्षाच्या प्रमुखाविषयी किंवा लोकप्रिय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांविषयी जर अशा प्रकारचं काही चुकीचं वक्तव्य कोणी करत असेल तर शिवसैनिक ते कदापि सहन करून घेणार नाही.
पोलिसांनी पोलिसांचं काम केलंय, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना न्यायालय जी काही शिक्षा देईल ती शिक्षा ते भोगतील. परंतु शेवटी हा जो कुणाल कामरा नावाची एक विकृती ह्या देशामध्ये अ, अराजक माजवण्याचा प्रयत्न करते आणि शांततेचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे याच्यावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी सुद्धा मी करतो.
तर पोलिसांनी गुन्ह्यामध्ये प्रामुख्याने म्हटलेलं आहे की ड्युटीवरील पोलिसांना देखील धक्काबुक्की करण्यात आली, त्यांचा देखील जे का- कायदा आहे तो उल्लंघन करण्यात आलेला आहे.
मी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ते जी फोर ट्वेंटी सेव्हन नावाचं कलम त्यांनी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि अ, त्याच्याविषयी सुद्धा मी विचारणा केली असता पोलिसांनी असं सांगितलं ते फोर ट्वेंटी सेव्हन मध्ये अनेक कलम आहे, त्यामध्ये हे कलम आहे. कारण जो गुन्हा घडला त्यावेळेस पोलीस घटनास्थळी नव्हते. अ, जे काही अ, तोडफोड करणारे काही शिवसैनिक होते ते बाहेर आल्यानंतर अ, प-, ते स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झाले. त्यामुळे अशा प्रकारचं कुठले शस्त्र घेऊन, कुठला झेंडा घेऊन शिवसैनिक गेले नव्हते, पोलिसांशी काही बाचाबाची झाली नाही किंवा काही नाही. फोर ट्वेंटी सेव्हन नावाचं जे नवीन कलम आहे त्या कलमामध्ये इतर जी काही ए, अ, ब, क, ड ही काही कलमं येतात त्यानुसार ते कलम आहे. त्यामुळे पोलिसांशी हुज्जत किंवा बाचाबाची आमच्या कुठल्याही शिवसैनिकांनी केली नाही हे त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे.
सर, शिवसेना का गुंडा राज है, ऐसा संजय राउत का कहना है. जिस तरह से कुणाल कामरा जिस स्टूडियो में उन्होंने शूट किया था, वहां पर तोड़फोड़ हुई.
अगर देश में अराजक फैलाने वाले कुणाल कामरा का समर्थन अगर संजय राउत करते हैं तो वो अगर एक विकृति है तो संजय राउत क्या चीज है ये भी देखना चाहिए. आज संजय राउत के साथ, अ, कुणाल कामरा का फोटो भी, अ, बहुत सारे जगह पे पब्लिश हुआ है. क्या संजय राउत ने ही उनको ये कहने को बोला, ये भी देखना चाहिए. और ऐसी स्थिति राज्य में अगर शांति है और शांति, अ, अगर कोई अगर नहीं चाहता है जानबूझकर अगर किसी पार्टी के प्रमुख के खिलाफ अगर ऐसी बाध्यता कोई करता है, कुणाल कामरा नाम का एक व्यक्ति जो कॉमेडियन अपने आप को बोलता है मगर गलत सलत बातें वो करते रहते हैं देश के पंतप्रधान के खिलाफ, देश के उद्योगपति के खिलाफ, देश के वरिष्ठ पत्रकारों के खिलाफ, हमारे पार्टी के जो प्रमुख है उनके खिलाफ अगर ऐसी चीजें वो करता है. और ये भी देखनी चाहिए, तीन जनवरी को अगर कौन सा वीडियो का अगर चित्रीकरण होता है और कल यानी तेईस जनवरी तेईस मार्च को अगर वो पब्लिक के लिए खुला कर दिया जाता है तो उस दौरान क्या ये चीज किसी चीज के ऊपर से नजर हटाने के लिए की गई है कि ये भी देखना चाहिए. कुछ लोगों का कहना है कि राजनीति से प्रेरित हुए जानबूझकर किया जाता है. कोई पॉलिटिकल व्यक्ति का नाम अगर किसी गलत चीजों में अगर आता है तो उसके ऊपर नजर मीडिया के हटाने के लिए शायद ये उन्होंने काम करवाया, तो इसकी भी इंक्वायरी करनी चाहिए. ऐसे मैंने जो डीसीपी है उनसे बात की है, पुलिस स्टेशन में मैं खुद गया था. और साथ ही में दूसरी ये बात भी है कि ऐसा स्टूडियो जो पूरी की पूरे तरह से इलीगल है, जिसमें देश के पंतप्रधान के खिलाफ अगर चित्रीकरण होता है, देश के हमारे उद्योगपति और पत्रकारों के बारे में और हमारे जो पार्टी के प्रमुख है उनके बारे में अगर चित्रीकरण होता है और पूरा का पूरा अगर इलीगल है, मैंने इस मुंबई महानगर पालिका के जो म्युनिसिपल कमिश्नर है भूषण गगरानी जी, उनको कहा है कि तुरंत उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
Stand up comedy stand up stand up comedian ही घडलेली काही
sir, Naigaon में जो हिंसा हुई है उसमें bulldozer शुरू हो गया है,
नहीं, बराबर है, ये बुलडोजर एक्शन बुलडोजर एक्शन होनी चाहिए.
पहिली घटना नाहीये.
मेरा तो ऐसा कहना है कि ऐसे गलत लोग हैं जो इस देश में कुछ अलग तरीके से अपने आप को दिखाने की कोशिश करते हैं और लोगों का जो नुकसान करते हैं, तो इनके ऊपर भी बुलडोजर चलाना चाहिए.
सुप्रीम कोर्ट ने पौंडीचेरी भाग गया है, आपने जो
स्टँडअप
नहीं, देखिए, बुलडोजर एक्शन गलत अगर तोड़काम करने के लिए बुलडोजर अगर कोई इलीगल तरीके से घर बनाता है, इलीगल तरीके से अगर स्टूडियो बनाता है, इलीगल तरीके से अगर कोई बार खोलता है, तो उसके ऊपर तो एक्शन होनी चाहिए.
स्टँडअप कॉमेडियन ही काही पहिली घटना नाहीये अशा पद्धतीने वादग्रस्त वक्तव्य करण्याची.
पौंडीचेरी
या संदर्भात नव्याने कायदा काही आणण्यासंदर्भात आपण
नाही, आता शेवटी काय असे प्रकार जर वारंवार घडत गेले तर शासनाला या संदर्भातली भूमिका काहीतरी कडक घ्यावी लागेल.
आपने बताया था पौंडीचेरी भाग गया. नागपुर हिंसा में जो आरोपी फहीम है,
आपने बताया था कि आपको पुलिस ने बताया कि वो अभी इस वक्त मुंबई में नहीं है, पौंडीचेरी में, उसके बारे में क्या आपके पास जानकारी?
नहीं नहीं देखिए, अब मैं ये भी कहना, पुलिस को ये भी मैंने कहा है कि पुलिस तो कहते हैं कि उसका मोबाइल फोन पूरा का पूरा बंद है, मगर लोकेशन हमने देखा तो पौंडीचेरी का लोकेशन आ रहा है. मगर कल ही ये घटना घटने के बाद में उन्होंने एक वीडियो प्रदर्शित किया है. वो वीडियो कहाँ का है, क्योंकि वो भी कोई स्टूडियो में का ही लगता है कि जहाँ पे उनका उसका शो हो रहा है, तो वो भी जानकारी लेनी चाहिए, ऐसा मैंने पुलिस के कहा. पौंडीचेरी हो या कहीं पे भी हो, कुणाल कामरा को मुंबई में लेके आके उसके ऊपर बड़े से बड़े.